ओरून ठेवरी तिकडून ना कुणाला ओरील इकडून. गाडी आली मित्रांनो. सन्या सन्या. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ खूप भारी होणार आहे. खूप दिवसानंतर आपण चाललो आता शर्यतीमध्ये. तर कुठे आहे शर्यती? तर उसाटण्याला आहेत. तर आपण चाललो, आपली दोन्ही बैला चालवल्यात, सन्या आणि हरण्या. तर खूप सारी मजा येणार आहे आणि पैरे कोण आहेत ते तुम्हाला आड्यावरती गेल्यावर समजणार आहे. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर चला मंडळी जाऊया. तर हरण्याला काढलाय मित्रांनो. टेम्पो गावामध्ये आहे, तर तिकडेच घेऊन जायचं आपल्याला. हे बघा, हे सन्याला पकड कोणाल. अरे चल, भाविक एकटा पकडतोय सन्या. चला टाप दे रे हरण्याची, टाप दे. चल मित्रांनो, छकडा घेतला आहे. आपली टेम्पो इथे आली नाही तर पकड रे वजन. चला ना, आशी दादा आलाय, हा कुणाल भाऊ आपला. चला सर्वजण गेल्यात पुढे, तर चला जाऊया मित्रांनो. तांबोर सन्या गचरा घेतोय त्याला अरण्या. तर टेम्पो आलाय मित्रांनो. टेम्पो मध्ये टाकायचे दोन्ही पण बैल. ओरून ठेवरे तिकडून ना कुणाला ओरील इकडून. खेच. चला अरण्या. काहीच टेम्पो मध्ये पहिले भरल्यात. तर टेम्पो चालले पहिले ना, सर्वजण चालत. तर आपण साहिलच्या बरोबर चाललोय. साहिल अजून घरी आहे. साहिल आला की आपण लगेच जाणार आहे ना. समोरच रॉकेट दिसत असेल, हे बघा, रॉकेटची दमदार एंट्री झाली आहे मित्रांनो मुंबईमध्ये. तर चला रॉकेट, लयच गर्दी आहे रे मित्रांनो. अड्ड्यात आलो आणि भरपूर सारी गर्दी आहे मित्रांनो. कोण कुठे आहे ते पण काही समजत नाही. तर आपल्याला सन्या दिसला आपला. हे बा, या साईडला सन्या आहे ना. सन्याला हा पायरा आहे. तर बैलाचं नाव नाही माहिती आपल्याला. तर सन्याला हा पायरा केला आपण. सन्या बघूया, लवकरच गाडी जमूया, कारण की जसा जसा टाइम जाईल तशी गर्दी वाढणार आहे मित्रांनो. कारण की पहिल्याच अड्डा उसाटण्यामध्ये भरपूर गर्दी होणार आहे आज मित्रांनो. 3 वाजायला आले पण अजून काय आपली शर्यत जमत नाही. आपण लेट आलो होतो म्हणून आपली अजून शर्यत जमत नाही. दुसरे जण गेले शर्यत जमायला. तर आपण बसलो आता जेवण करायला. दालमंडी आहे ही बघा, या साईडला दालमंडी. तर विनय दादा आणि राकेश दा, केतन दा आणि साहिल जेवते का, पचित जेवते का तसा. तर त्या साईडला समोरच हरण्या बांधलेला आहे, दिसत असेल. तर गाडी कधी जमते आपल्याला माहित नाही, तोपर्यंत आपण जेवून घेऊया.
यांनाच मध्ये गोल लवकरात लवकर द्या.
हिंदू खामलिंगेश्वर प्रसन्न नारायण शेठ राजाराम कांसे कोटिंब खरपूस उजवी पौड अर्धा
कुठं आपला बैल
याला घाला
कुठं झाली आहे?
ना घाली अजून आलाच
माग वाटत. कुठे सन्या? बैल इथं मित्रांनो आपला लई गर्दी आहे.
माने सब कुछ जाने चष्मा दे ना माने माने लावड्या
सन्या आलाय आलाय मित्रांनो, बैल आलाय आपला.
कुठे
साईडला थांबलं जाणार आहे.
भाविक
काय बाबा विसरला का? हा
अभिनंदन आहे.
सन्या. मित्रांनो गाडी सुटणार आहे आपली आता.
पाखऱ्या पाखऱ्या भेटला पाखऱ्या.
गाडी मांडलेली आहे, एक गाडी आहे आता ही सुटले. याच्यानंतर आपली गाडी सुटणार आहे सन्याची. हरण्याची गाडी जमली पण खालती भरपूर गाड्या आहेत म्हणून आपण कॅन्सल केली शर्यत हरण्याची. आज सन्याची गाडी सुटणार आहे. पाखऱ्या गेला आहे. हे बघा मयूरदा, केतनदा, होणार ना गाडी?
100%.
धूल जास्ती आहे. साहिल असा कर ना तू जरा. पप्पी येते इथे. गाडी आली मित्रांनो. सन्या सन्या
एका माग एक, तो तिकडं हा इकडं. आता काय निकाल कोणाचा?
काय झालं मित्रांनो माहित नाही अजून आपली. काय यार, चला मारायची गरजच नव्हती. तर मित्रांनो आपली गाडी पडली, म्हणजे जिंकायचीच होती आपली गाडी. पुढे येऊन थोडं माहिती आहे तुम्हाला, व्हिडिओ मी टाकणारच आहे. तर चाललोय आपण आता घरी. बघ. तर चला मित्रांनो जाऊया घरी. तोपर्यंत बाय बाय.